नमस्कार. श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक या आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आजचा विषय खूप जवळचा आहे. म्हणजे चार लोकांमध्ये बोलायची वेळ आली की कधीतरी घसा कोरडा पडतो, पोटात गोळा येतो. हा अनुभव अनेकांना येतो. तर आज आपण याच भीतीबद्दल बोलणार आहोत. आत्मविश्वास म्हणजे नक्की काय आणि तो कसा मिळवायचा यावर आज आपण सखोल चर्चा करणार आहोत.
हो, आणि आत्मविश्वास म्हणजे फक्त मोठ्या आवाजात बोलणं किंवा महागडे कपडे घालणं नाही. त्याचा खरा अर्थ आहे स्वतःसोबत कम्फर्टेबल असणं. बऱ्याचदा स्त्रियांमध्ये ही भीती जास्त दिसते. म्हणजे समोरचा काय विचार करेल किंवा माझं काही चुकलं तर, ही एक सततची चिंता असते.
बरोबर. आणि याचं मूळ मला वाटतं आपल्या लहानपणीच्या संस्कारांमध्ये आहे. म्हणजे जास्त बोलू नकोस, शांत रहा, सहन करायला शिक, ही वाक्य ऐकतच आपण मोठे होतो की नाही?
अगदी. आणि त्यामुळे नकळतपणे आपण स्वतःचा आवाज दाबायला शिकतो. आपल्याला वाटू लागतं की आपलं मत महत्वाचंच नाहीये.
हो, पण मग यातून बाहेर कसं पडायचं?
हम्म इथे एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. आत्मविश्वास म्हणजे ओरडणं किंवा वाद घालणं नाही, तर आपल्याला जे योग्य वाटतं ते शांतपणे पण ठामपणे सांगण्याची ताकद.
म्हणजे कसं? एखादं उदाहरण द्याल का?
नक्कीच. समजा ऑफिसमध्ये कोणी तुमच्या कामाचं क्रेडिट घेतंय, तर तिथे भांडण्याऐवजी फक्त इतकंच म्हणणं की हे काम पूर्ण करण्यात माझाही सहभाग होता, हे पुरेसं आहे.
हम्म, हा विचारच खूप शक्तिशाली आहे. पण हे प्रत्यक्षात करणं खूप अवघड वाटतं.
हो, वाटू शकतं. आणि म्हणूनच सुरुवात शब्दांनी नाही तर देहबोलीने करायची. बोलताना पाठीचा कणा ताठ ठेवा, नजर स्थिर ठेवा.
अच्छा, म्हणजे देहबोली बदलल्याने फरक पडतो.
खूप फरक पडतो. जेव्हा तुम्ही ताठ बसता तेव्हा तुमच्या मेंदूला एक सिग्नल मिळतं की मी घाबरले नाही. जरी आतून भीती वाटत असली तरी बाहेरून आत्मविश्वास दाखवल्याने हळूहळू आतूनही बदल घडतो.
अरे वाह, म्हणजे fake it till you make it सारखं काहीतरी. पण मला एक प्रश्न पडतो, नाही म्हणण्याबद्दल काय? म्हणजे आपल्या संस्कृतीत नाही म्हणणं हे खूप स्वार्थीपणाचं मानलं जातं.
हा खूप चांगला प्रश्न आहे. नाही म्हणणं म्हणजे समोरच्याचा अपमान करणं नाही. ते स्वतःच्या सीमा ठरवण्यासाठी आहे, स्वतःच्या ऊर्जेचा आणि वेळेचा आदर करण्यासाठी आहे.
पण मग लोकांना वाईट वाटणार नाही का?
बघा, ज्यांना तुम्हाला समजून घ्यायचं आहे त्यांना तुमचे कमी शब्दही पुरतात आणि प्रत्येकाला स्पष्टीकरण देत बसण्याची गरज नसते. नम्रपणे पण ठामपणे नाही म्हणणं हा स्वाभिमान आहे, स्वार्थीपणा नाही.
खरंय. म्हणजे आधी स्वतःच्या मतावर आपला विश्वास हवा. या सगळ्या चर्चेतून मला एक गोष्ट जाणवली आहे. आपण रोज आरशात बघतो, पण आपल्याला फक्त आपला चेहरा दिसतो.
हम्म
पण खरं तर तिथे ती व्यक्ती उभी असते जिने आयुष्यात खूप काही सहन करूनही हार मांडली नाही. मग तीच व्यक्ती आज चार लोकांसमोर बोलायला का घाबरते?
अगदी बरोबर बोललात. तुमचा संघर्ष हीच तुमची खरी ताकद आहे आणि त्यासाठी तुम्हाला कोणाच्या प्रमाणपत्राची गरज नाही.
हो.
एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, शांत असलेली स्त्री कमजोर नसते.
ती फक्त तिची ताकद योग्य वेळी वापरते. आत्मविश्वास एका रात्रीत येत नाही, ती एक सवय आहे.
ती आपल्याला लावावी लागते. हो.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. जगाला घाबरण्याऐवजी स्वतःचा आवाज ऐकण्याची हिंमत मिळवण्यासाठी आज अशी कोणती एक छोटी कृती करता येईल, फक्त स्वतःसाठी?